कोणी कितीही शड्डू ठोका, आता वरून देव जरी आला तरी इथे माझा देव शिवेंद्रराजे माझ्यासोबत, उदयनराजेंनी भरसभेत दंड थोपटले. नुकत्याच पार पडलेल्या सातारा लोकसभा निवडणुकीच्या चुरशीच्या लढाईत भाजपच्या उदयनराजे भोसले यांनी शरद पवार गटाच्या शशिकांत शिंदे यांना पराभवाची धूळ चारली होती. राष्ट्रवादी काँग्रेसच्या या बालेकिल्ल्यात विजय खेचून आणल्यानंतर उदयनराजे भोसले यांचा आत्मविश्वास चांगलाच वाढलाय. त्यामुळे आता उदयनराजे भोसले यांनी आगामी काळात सातारा जिल्ह्याच्या राजकारणावर आमचीच पकड राहील असं सांगत दंड थोपटले. ते शुक्रवारी साताऱ्यातील कोरेगाव येथे पार पडलेल्या एका कार्यक्रमात बोलत होते. यावेळी उदयनराजे भोसले यांनी त्यांच्या नेहमीच्या शैलीत शाब्दिक फटकेबाजी केली. आता शिवेंद्रराजे आणि मी एकत्र आलोय, आता मला बघायचं आहे की जिल्ह्याच्या राजकारणात कोण काय करतंय, कोणीही किती शड्डू ठोका असं सांगत उदयनराजे भोसले यांनी दंड थोपटत विरोधकांना आव्हान दिलं आहे. आता कोणी कितीही शड्डू ठोकले, कोणी कितीही येऊ दे, अगदी वरचा देव जरी आला तरी माझा देव इथे आहे. महेश शिंदे, शिवेंद्रराजे, मनोज घोरपडे, अतुल भोसले हे माझ्यासोबत आहेत असं उदयनराजे भोसले यांनी म्हटलेलं आहे.
भविष्य काळात शिवेंद्र राजे आणि मी एकत्र असल्यानंतर मला पण बघायचं आहे जिल्ह्याचं राजकारण कोण काय करतं. हे सगळे एवढे शत्रू मारतात ना, असं कसं काय दाखवतच नाही. वरचा देव जरी आला तर माझा देव महेश आहे, शिवेंद्र माझा देव आहे, या ठिकाणी मनोज घोरपडे देव आहे, या ठिकाणी अतुल देव आहे, मी आहे.
Bureau report, SBN Marathi, Satara.